ओके. नमस्कार. आपण सताळ पिंपरी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहेत आणि भरपूर दिवसापासनं या ठिकाणी आपल्यासोबत असे शेतकरी आहे का जे अद्रकीवर चांगल्या लेवलचं पहिल्यापासून उत्पन्न घेतात, पण त्यांनी आपलं यावर्षी सनेज केअरचं ॲग्रिकल्चरचं किट वापरलेलं आहे आणि ते वापरून आपण त्यांच्या शेतात आहोत. एक्झॅक्ट आपण आज या शेतात आहोत. काय फरक वाटतोय, काय रिझल्ट आहे, कसं वापरलं, आपण त्या प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी विचारू. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
मच्छिंद्र भुजंगराव जंजाळ.
ओके. तुम्हाला हे सनेजचे प्रोडक्ट कोणामार्फत भेटले?
दत्तू जाधव.
दत्तू जाधव सरांमार्फत भेटले. आणि आज तुम्ही याला सुरुवातीला पहिला डोस आपला सॉईल केअर, सनगार्ड आणि महाराजा किती दिवसापूर्वी दिला होता?
एक महिन्यापूर्वी.
एक महिन्यापूर्वी दिला. आता ही अद्रक किती दिवसाची आहे?
2 महिने.
2 महिन्याची झाली. म्हणजे ऑलरेडी त्यांनी लावल्यानंतर एक महिन्याने आपले प्रोडक्ट सोडलेले होते आणि सोडल्यानंतर आतापर्यंत तुम्हाला तुमच्या अद्रकीमध्ये काय फरक जाणवतोय?
मला फरक सोडल्यापासून जाणवला फरक बा, स्टंप जरा चांगला निघला बा.
स्टंप दमदार आहे.
हा, दमदार आहे, जाड आहे.
आणि अजून पण फुटवे येत आहे.
हा, कलर क्वालिटी.
कलर आहे, काळोखी आहे. बरोबर आहे. तरी यांचे फवारण्या मिसिंग आहे, आता ते परत देणार आहे. तरी पण आपला एकच डोस दिला होता. एक डोस देऊन आज अद्रकीमध्ये जे सुधारणा आहे, तुम्हाला वाटतंय मध्ये पाऊस आला होता तरी त्याचा काही परिणाम नाही झाला?
नाही, काही झालं नाही.
एकंदरीत तुम्ही हे प्रोडक्ट वापरून खुश आहे?
सध्या तर खुश आहे मी.
ओके.
हो.
आता सर या ठिकाणी आपलं फ्रूट व्हेजिटेबल किट, जीवाणू किट, जे आपलं बॅक्टेरिया किट आहे ते देणार आहे आणि याच्यानंतर आपला स्प्रे पण दिला नव्हता, फक्त त्यांनी एक डोस दिला आहे. एका डोसमध्ये तुम्ही खुश आहेत?
हो.
ओके. तुमचं काय म्हणणं आहे, इतर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे.
ओके. या ठिकाणी दत्तू जाधव सर आहे, आपण त्यांना विचारू. त्यांनी अजून भरपूर लोकांना दिलं. सर, तुमचा काय रिप्लाय आहे?
माझ्याकडे जो रिप्लाय आहे सर, मी आता बरेचदा 25 25 एक लोकांना दिलेला आहे.
बरं.
तर 25-30 लोकांचा मला आणखीन त्यांची मागणी आहे आणि बोलावत आहे रोज प्लॉटवर.
हां. बरं.
या मी जातो आणि भेटी देत राहतो त्यांना.
ओके.
हां, आणि आपला रिझल्ट खूप चांगला आहे. त्याच्यामुळं मला म्हणजे बरेच लोक असे विचारतात का बा केव्हाशी घेतात, केव्हाशी घेतात. त्याच्यामुळं मी जातो त्यांना आणि जंजाळ साहेबांना पण दिलं. जंजाळ साहेब पण रोज फोन करतात मला का भेट द्यायला या. मी तिसऱ्या चौथ्या दिवशी त्यांच्याकडे भेट द्यायला येतो.
ग्रेट.
हां.
म्हणजे एकंदरीत शेतकरी खुश आहे.
ते अण्णा. हो.
सरांची पण वापरलेले आहे. त्यांना विचारू आपण.
हा, अण्णांनी पण वापरलं.
सर, तुम्ही पण वापरलेले आहे, तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
हो, आम्ही पण 25 क्विंटल अद्रक लावलेली आहे आणि 2 किट मी पण सोडलेलं आहे.
हां.
कधीच एवढा प्लॉट आला नाही असं माझा एकदम भारी प्लॉट आलेला आहे. आमची मुलं पण खुश आहे आणि दत्तू सर आम्ही सोबतच फिरतो प्लॉटवर, सगळेच खुश आहे. आम्हाला प्रॉडक्टसुद्धा म्हणजे
म्हणजे तुमच्या इथं ॲग्रीचं दुकान पण आहे असं?
हा, दुकान जरी हा स्वतःच दुकान आहे आमच्याकडे,
स्वतःच. हां.
आणि तरी तुम्ही आपले प्रोडक्ट.
तर हेच प्रॉडक्ट वापरतो आपण सगळेच आणि सगळे खुश यावर्षी सगळे असे.
ग्रेट, ग्रेट.
चालतं. तर नक्की अद्रकीची समस्या असतात. ह्या गावामध्ये आपली पहिली वेळ नाही आहे, आपण याच्या आधी दिलेला आहे प्रोडक्ट म्हणजे, आणि इथं रिझल्ट पण आहे. गेल्या 2 वर्षापासून फुलंब्री तालुक्यामध्ये आपले रिझल्ट खूप छान लेवलचे आहे. पण आपण आता ह्या ठिकाणी अद्रकीला आपण दाखवू शकतो की पूर्ण प्लॉट जर बघितला आपण तर काळोखी आहे या ठिकाणी, स्टंप पण चांगले दिसत आहे. एकंदरीत हा पूर्ण प्लॉट आहे. आता आपण यांचे पहिले पण व्हिडिओ घेतले, आत्ता पण व्हिडिओ घेतोय आणि सातत्याने कंटिन्यू जोपर्यंत हार्वेस्टिंग येत नाही तोपर्यंत आपली या ठिकाणी व्हिजिट असणार आहे. ओके, धन्यवाद.